आणि मला खरं की जे लोक रुग्णालयाची बाजू घेतात ते त्यांची येते. आज भाजपच्या खासदार आहेत मेधा कुलकर्णी, यांनी त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना अर्ध्या हळकुंडांनी पिवळे झालेले, सोम्या गोम्या काय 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 म्हटले. हेच कार्यकर्ते उन्हातान्हात फिरून तुमचा प्रचार करतात. हेच कार्यकर्त्यांनी तुमच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुमचं काम केलं. जेव्हा तुम्ही मागच्या दाराने खासदार झाल्या तेव्हा याच कार्यकर्त्यांनी पेढे वाटले, गुलाल उधळला आणि तुम्ही या कार्यकर्त्यांना सोम्या गोम्या हाल अर्ध्या हळकुंडांनी पिवळे झालेले असं म्हणता. खरंच ताई, तुम्हाला आज माणूस म्हणून घेण्याची लाज वाटायला हवी. आणि जो मूळ मुद्दा, जे धर्मादाय रुग्णालय आहेत हे म्हणजे आज लुटीचा अड्डा बनलेले आहेत. आज सरकारकडून कवडी मोल भावाने जमीन घ्यायच्या. फक्त हेच रुग्णालय नाही, अनेक रुग्णालयांच्या आज कंप्लेंट्स आहेत. आज संचेती रुग्णालय, या रुग्णालयाविषयी एका माजी आमदारांनी विधानसभेत मुद्दा उपस्थित केला होता. अनेक रुग्णालय आहेत, मी यांची लिस्ट तुम्हाला आता इथे सादर करतो. ज्या पेशंटची कॅश भरायची तयारी आहे किंवा ज्यांचा इन्शुरन्स आहे भरमसाठ मोठा, यांना अत्यंत रेड कार्पेट टाकले जाते आणि ज्यांना खरंच सवलतीच्या दरात चॅरिटीचा आज उपयोग करून ज्यांना खरंच उपचारांची गरज आहे ग- गोरगरिबांना, त्यांना टाळलं जातं. आणि ही एका रुग्णालयाची बोंब नसून अख्ख्या महाराष्ट्रभर या रुग्णालयांची बोंब आहे.